हम तो भगवान शिव को मानने वाले हैं इसलिए जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं हम तो भगवान शिव को मनाने वाले हैं जहर भी पीते हैं और फिर भी जीते हैं असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच केले होते या पाठीमागे त्यांचा उद्देश फार महत्त्वाचा होता त्यांना राज्यातील जनतेला कमी शब्दात बरंच काही सांगायचं होतं दोन हजार चौदा साली राज्याचे मुख्यमंत्री पद भूषवताना राज्य हिताचे अनेक निर्णय त्यांनी घेतले त्यात सर्वाधिक डोकेदुखी ठरणारा विषय म्हणजे मराठा आरक्षण या आरक्षणावरून त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीत जरांगेसारखा मराठा उपोषण करता अभ्यासाविना जे तोंडात येईल ते बोलून राज्याच्या उच्च पदस्थ असलेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना मराठा समाज हिताचे अनेक निर्णय घेतले सारथी संस्थेची स्थापना केली सारथीच्या माध्यमातून मराठा तरुणांना स्पर्धा परीक्षा व्यावसायिक कर्ज अशा अनेक योजनेअंतर्गत मराठा समाजाचा सर्वांगीण विकास साधला मराठा समाजाला आरक्षण देऊन ते टिकवायचं असेल अण्णासाहेब पाटील महामंडळद्वारे कर्ज योजना असेल असे अनेक फायदे पोहोचवले असे असताना देखील शेवटी या समाजाचा उपोषणकर्ता मनोज जरांगे कशा भाषेत बोलत होते हे महाराष्ट्रातील जनतेला ज्ञात आहे ते वेगळं सांगायची गरज नाही दोन हजार बावीसमध्ये पक्षाच्या आदेशानुसार उपमुख्यमंत्री पदावर रुजू होऊन राज्यहिताचे कार्य केले अनेकदा विरोधकांनी देखील अशा प्रकारे चक्रव्यूह हो रचण्याचा प्रयत्न केला पण देवेंद्र फडणवीस यांनी ही सर्व वादळं पेलवलीत राज्याचे मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना देखील स्वच्छ निर्मळपणे त्यांनी माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडेन असे आश्वासन राज्यातील जनतेला दिले व त्यांना ते जागले देखील या संदर्भात तुम्हाला काय वाटते कमेंट करा लाईक करा आणि शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका